तुम्हाला प्रभू श्री रामचंद्रांचे 45 गुण माहिती आहेत का? बरं, मग त्यांची 10 नावं तरी माहिती आहेत का? नसेल माहिती तर चला जाणून घेऊयात. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. वाल्मिकी रामायणात नारदजींनी श्रीरामांचे वर्णन सर्वात शक्तिशाली आणि धैर्यवान असं केलंय. त्यात नारदजींनी प्रभू श्रीरामांचे 45 गुण वाल्मिकी ऋषींना सांगितले होते असं म्हणतात. शिवाय शास्त्रात प्रभू श्रीरामांची वेगवेगळी नावं सांगितली गेले. वाल्मिकी रामायणात बालकांडच्या पहिल्या 18 श्लोकांमध्ये श्रीरामांचे गुण वर्णन केलेत. यामध्ये महर्षी वाल्मिकी नारदांना विचारतात की या जगात कोणी असा मनुष्य आहे का जो नेहमी सत्य बोलतो, धर्म जाणतो आणि त्याचं पालनही करतो आणि सर्व प्रकारच्या गुणांनी संपन्न आहे. त्यावर नारदजी महर्षी वाल्मिकींना श्रीरामांबद्दल सांगतात. ते म्हणतात, इक्ष्वाकू वंशात जन्मलेले ram हे मनावर ताबा ठेवणारे, अत्यंत बलवान, तेजस्वी, धैर्यवान आणि बुद्धिमान आहेत. ते बुद्धिमान, नीती जाणणारे, उत्तम वक्ते, देखणे आणि शत्रूंचा नाश करणारे आहेत. त्यांचे खांदे आणि हात मोठे आहेत. मान शंखासारखी आणि हनुवटी मांसल आहे. श्रीराम हे धर्माचे जाणकार आहेत. नेहमी सत्य बोलतात आणि लोकांचं कल्याण करतात. ते यशस्वी, ज्ञानी आणि धर्मनिष्ठ, इंद्रिय आणि मन एकाग्र ठेवणारे आहेत. प्रजापतीप्रमाणे ते सर्वांचं पालन करणारे, समृद्ध, शत्रूंचा नाश करणारे, प्राणीमात्रांचे आणि धर्माचे रक्षण करणारे आहेत. प्रभू श्रीराम धर्म आणि त्यांच्या लोकांचं पालन करणारे, वेद, उपनिषद आणि पुराण जाणकार, शिवाय धनुर्विद्येत पारंगत आहेत. श्रीराम सर्व शास्त्रांचे जाणकार आणि प्रतिभावान आहेत. त्यांची स्मरणशक्ती खूप चांगली आहे. चांगले विचार आणि उदार अंतःकरण, संभाषणात हुशार आणि प्रत्येक लोकांत प्रिय आहेत. शिवाय ज्याप्रमाणे नद्या समुद्राला मिळतात त्याचप्रमाणे ऋषीमुनी नेहमी रामाला भेटतात. त्यांची सर्वांबद्दल समान भावना आहे. त्यांचं दर्शन नेहमी सुखद असतं. याही व्यतिरिक्त सर्व गुणांनी युक्त असलेले प्रभू श्रीराम आई कौशल्येच्या आनंदात वाढ करणारे आहेत. त्यांच्याकडे समुद्रासारखी गंभीरता आणि हिमालयासारखं धैर्य आहे. ते भगवान श्री हरी विष्णूंचे बलवान आहेत. त्यांचं दर्शन चंद्रासारखं सुंदर आहे. ते क्रोधात कालाग्नी आणि क्षमेमध्ये पृथ्वीसारखे आहेत. त्यागात कुबेर आणि सत्यात धर्मराज आहेत. असे संपूर्ण प्रभू श्री रामचंद्रांच्या 45 गुणांचं वर्णन नारदजींनी केलंय. याबरोबरच प्रभू श्रीरामांची 10 नावं आणि त्या नावांमध्ये दडलेला अर्थ काय हेही जाणून घेऊयात. प्रभू श्रीरामांचं पहिलं नाव रघुनाथ. याचा अर्थ असा, रामाच्या चारित्र्य आणि गुणांमुळे त्यांना पृथ्वीचं पालन करता म्हटलं गेलंय. हा दैवी गुण घेऊन रघुकुळात जन्माला आल्यानं त्यांना रघुनाथ म्हटलं गेलंय.
प्रभू श्रीरामांचं दुसरं नाव आहे अरिनंदम. याचा अर्थ असा, नारद ऋषींनी प्रभू श्रीरामाला अरिंदम म्हटलंय. याचा अर्थ असा की जे शत्रूचं दमन करतात. भगवान श्रीराम हे शत्रूंचं दमन करणारे आहेत. त्यानंतर तिसरं नाव महेशवास. भगवान श्रीहरी विष्णूंच्या सहस्त्रनाम स्तोत्रातील हे 183वे नाव आहे, ज्याचा उल्लेख प्रभू श्रीरामांसाठी केलाय. महेशवास म्हणजे धनुष्य चालवणाऱ्यांमध्ये सर्वश्रेष्ठ. त्यानंतर प्रभू श्रीरामांचं चौथं नाव म्हणजे रामचंद्र. इंद्रदेवांनी स्तुती करताना प्रभू श्रीरामांच्या शरीरातील नीलमणीसारखी चमक पाहून त्यांना रामचंद्र म्हणत नमस्कार केला. ही स्तुती अध्यात्म रामायणात आढळते. त्यानंतर पाचवं नाव परेश. हे नाव इंद्रदेवांनी दिलेलं आहे. याचा अर्थ होतो परमेश्वर. अध्यात्म रामायणाच्या स्तुतीमध्ये इंद्रदेवाने प्रभू श्रीरामाची स्तुती करताना त्यांना परेश म्हटलं होतं. त्यानंतर सहावं नाव रघुनंदन. प्रभू श्रीरामाची स्तुती करताना भगवान शिवांनी देखील त्यांना रघुनंदन म्हटलंय. ही स्तुती आनंद रामायणात राम शतनाम स्तोत्र या नावानं लिहिली आहे. वशिष्ठ ऋषींनीही प्रभू श्रीरामाला रघुनंदन म्हटलंय. श्रीरामांचं पाचवं नाव म्हणजे राजीवल्लोचन. कौशिक ऋषींनी हे नाव प्रभू श्रीरामाला दिलंय. राजीवलोचन म्हणजे कमळासारखे डोळे असलेला. प्रभू श्रीरामाचे डोळे कमळासारखे आहेत, कारण अर्थात ते भगवान श्री हरिविष्णूंचे अवतार आहेत आणि भगवान श्री हरिविष्णूंना देखील कमलनयनाम असं म्हटलंय. त्यानंतर आठवं नाव रघुपती. पद्मपुराणात प्रभू श्रीरामांना रघुपती म्हटलं गेलंय. याचा अर्थ रघुकुलातील सर्वश्रेष्ठ व्यक्ती. प्रभू श्रीरामांचे नववे नाव आहे राघव. राघव हे नाव भगवान शिवांनी प्रभू श्रीरामाला दिलंय. पद्मपुराणात असलेल्या रामरक्षा स्तोत्रात या नावाचा उल्लेख आहे. प्रभू श्रीरामांचं 10वं नाव आहे मर्यादा पुरुषोत्तम. या नावांनीच त्यांची प्रथम ओळख आहे. प्रभू श्रीरामांनी संपूर्ण जीवनात त्याग केलाय आणि त्यामुळे ते सर्वांच्या मनात स्थायिक झाले. सामान्य माणूस त्यांच्या एवढा त्याग करू शकत नाही. म्हणूनच वाल्मिकी ऋषींनी रामायणात श्रीरामासाठी मर्यादा पुरुषोत्तम हे नाव लिहिलंय. तर अशी ही प्रभू श्रीरामांची 10 नावं. प्रभू श्रीरामचंद्रांचे 45 गुण आणि प्रभू श्रीरामांची 10 नावं अशा प्रकारे आहेत. वाल्मिकी रामायणात नारदजींनी श्रीरामाचं वर्णन सर्वात शक्तिशाली आणि धैर्यवान केलंय. याशिवाय प्रभू श्रीराम हे भगवान श्री हरिविष्णूंचे 7वे अवतार आहेत. ऋग्वेदाच्या शाकल संहितेच्या 10व्या अध्यायातही प्रभू श्रीरामांचा उल्लेख आहे. श्रीमद भागवत महापुराणात प्रभू श्रीरामाला भगवान विष्णूंचे अंश म्हटलंय.
शिवाय आधी सांगितल्याप्रमाणे सातव्या अवतारामध्ये भगवान श्रीहरी विष्णू यांनी भगवान श्रीरामाचा जन्म घेतला, ज्यांचं प्रमुख ध्येय रावणाचा नाश करणं आणि धर्म पुनर्संचयित करण्यासाठी पृथ्वीला पापमुक्त करणं असा होता. पण त्यांनी आपल्या जीवनातील प्रत्येक क्षण आपल्यासाठी प्रेरणादायी बनवून प्रभू श्रीरामामध्ये एक आदर्श निर्माण केलाय. जर आपण त्यांच्या जीवनातील कोणत्याही घटनांचं परीक्षण केलं तर आपल्याला दिसतं की प्रत्येकामध्ये आपल्याला काहीतरी शिकण्यासारखं आहे. प्रभू श्रीरामांच्या 45 गुणांपैकी आपणही काही गुण आपल्या जीवनात आत्मसात केले पाहिजेत. shriram यांच्यातील संयम आणि सहनशीलता हा गुण अंगीकारला तर निश्चितच आपल्याला यशस्वी करू शकतो. प्रभू रामांप्रमाणे प्रत्येक व्यक्तीला मानव आणि प्राण्यांबद्दल दयाळूपणाची भावना ही असलीच पाहिजे. ही गुणवत्ता आपली प्रतिमा सुधारते. याही व्यतिरिक्त प्रभू shriram राजा आणि कार्यक्षम व्यवस्थापक असूनही सर्वांना सोबत घेऊन गेले. त्यांच्या या गुणामुळे समुद्रात दगडांनी पूल बांधणं शक्य झालं. असा गुण आपणही अंगीकारला पाहिजे. याही व्यतिरिक्त भांडणानंतरही भावा बहिणींमध्ये परस्पर प्रेम असावं हा गुण प्रभू श्रीरामांकडून शिकायला हवा. आपल्या भावांप्रती त्यांचं समर्पण आणि त्याग त्याला एक आदर्श भाऊ बनवतात. शिवाय प्रभू रामातील मैत्रीचा गुण प्रत्येकानं अंगीकारला पाहिजे, कारण प्रभू रामानंही मैत्रीचं नातं मनापासून जपलं होतं. मैत्री टिकवण्यासाठी प्रभू श्रीरामांनी स्वतः अनेक संकटांचा सामना केला. निश्चितच प्रत्येकानं प्रभू श्रीरामांचे हे गुण प्रत्येकानं अंगीकारले पाहिजेत. प्रभू श्रीरामांच्या समाधीपर्यंतच्या घटना आणि त्या दरम्यान घडलेल्या प्रत्येक गोष्टीमधून अनेक गोष्टी शिकण्यासारख्या आहेत. तुम्हालाही प्रभू श्री रामचंद्रांचे 45 गुण माहिती होते का? किंवा त्यांची ही 10 नावं तरी माहिती होती का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. याही व्यतिरिक्त प्रभू श्रीरामांचे 45 गुण आणि त्यांची 10 नावं ज्यांनाही माहिती करून घ्यायची असतील त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmat भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.